हा पर्यटकासाठी बंद करण्यात आलेला आहे. रविवारी सायंकाळी ज्याप्रमाणे ढगफुटी दृश्य पाऊस ह्या किल्ल्यावर झाला आहे, त्यामुळेच मुख्य दरवाजातून पाहण्याचा महालोट पाहण्यास मिळाला आहे. मुख्य दरवाजामध्ये अनेक पर्यटक अडकून पडल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यामुळे सध्या रायगड किल्ला हा पर्यटकासाठी बंद करण्यात आल्याचे तेथील प्रशासनाने जाहीर केलेले आहे. तुम्ही पाहू शकता की प्रथमच अशा प्रकारे पाऊस हा रायगड किल्ल्यावर पडल्याचे सांगण्यात आलेले आहे. महादरवाजातून इतिहासात प्रथमच अशा प्रकारे पाणी वाहिल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे हा किल्ला सध्या पर्यटकासाठी बंद करण्यात आलेला आहे. रविवारी सायंकाळी झालेल्या ढगफुटी दृश्यामुळे किल्ल्यावर जर पाहिले तर अक्षरशः अक्राळ विक्राळ स्वरूपात हा पावसाचे पाणी पाहण्यास मिळत होते. रायगड किल्ल्यावर अनेक पर्यटक अडकून देखील पडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी काही प्रमाणात रोपवेचा देखील वापर करण्यात आलेला आहे, परंतु त्यानंतर रोपवेचा वापर करणं बंद करण्यात आल्यामुळे काही पर्यटक देखील अडकून पडले होते, परंतु ते सर्व पर्यटक सुखरूप बाहेर काढले असल्याचे येथील प्रशासनाने देखील सांगितलेले आहे. त्यामुळे येत्या 31 जुलैपर्यंत हा किल्ला सध्या पर्यटकासाठी बंद राहणार आहे. नाणे दरवाजा ह्या ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आलेले आहे. त्यामुळे किल्ल्यावर जाणे देखील आता 31 जुलैपर्यंत बंद राहणार आहे, असे देखील येथील किल्ला प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. इतिहासात पहिल्यांदाच असा ढगफुटी दृश्य पाऊस या किल्ल्यावर पडल्याचे देखील बोलले जात आहे. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे पाणी वाहत आहेत. मुख्य दरवाजातून अक्षरशः वड्याला जसा पूर येत आहे त्याप्रमाणेच ह्या मुख्य दरवाजातून देखील हा पावसाच्या पाण्याचा प्रवाह वाहताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्या दरम्यान अनेक पर्यटक देखील अडकल्याचे ह्या व्हिडिओच्या चित्रीकरणातून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे सध्या पर्यटकासाठी किल्ले रायगड हा बंद करण्यात आल्याचे येथील प्रशासनाने देखील जाहीर केलेले आहे. अशीच अपडेट मिळवण्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.